जामखेड पोलीस स्टेशन हद्दीतील आबेद बाबूलाल पठाण हे आपले स्कॉर्पिओ गाडीने 3 तारखेला पहाटे 1 वाजता भवरवाडीच्या दिशेने मजूर सोडण्याकरता जात असताना त्याचा एका गाडीने पाठलाग करून मागील भांडणाच्या कारणावरून चिंग्या उर्फ अक्षय विश्वनाथ मोरे याने त्यांना अडवून त्यांच्यावरती गावठी कट्ट्यातून 3 राऊंड फायर केलेले होते. त्यात फिर्यादी यांच्या पायाला गोळी लागल्याने ते जखमी झालेले होते. सदर गुन्हा हा गंभीर स्वरूपाचे असल्याने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे PSI Dhakrao आणि त्यांची टीम या तपासकामी नेमण्यात आलेली होती. घटनास्थळी भेट दिल्यानंतर तपास पथकाने आरोपींचा शोध घटना झाल्यानंतर चालू केलेला होता. त्याप्रमाणे आज आरोपी चिंग्या उर्फ अक्षय विश्वनाथ मोरे आणि कुणाल जया पवार या दोघं आरोपींना जामखेड परिसरातून ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. आरोपितांकडून गुन्ह्यात वापरलेलं गावठी पिस्टल तसंच गुन्ह्यात वापरलेली इक्को गाडी असा साधारण 5.5 लाखाचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलेला आहे.